बेस्ट कर्मचाऱ्यांचा संपाचा आजचा सलग सातवा दिवस आहे. शुक्रवारी बेस्ट कर्मचारी संपाबाबत उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती आणि आज न्यायालयात ह्या याचिकेवरती सुनावणी होणार आहे. त्यामुळे मुंबईकरांचं लक्ष या सुनावणीकडे लागलंय. आतापर्यंत झालेल्या बेस्टच्या संपांपैकी हा संपा हा जो संप आहे तो सर्वात दीर्घकाळ चालणारा संप आहे. रविवारी म्हणजे संपाच्या सहाव्या दिवशी प्रशासनाकडून कोणतेही ठोस पावलं उचलण्यात आली नाहीत, त्यामुळे आजही बेस्टचा संप सुरूच आहे आणि मुंबईकरांचे आजही हाल होणार हे नक्की. आणि एकूणच आपण या संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण थेट जाणार आहोत देवेंद्र यांच्याकडे. देवेंद्र, संपामुळे आजही मुंबईकरांचे हाल होणारच आहेत. सातवा दिवस आहे आज संपाचा आणि सगळ्यात जास्त वेळ चालणारा हा संप झालेला आहे बेस्टचा. अजूनही तोडगा निघत नाहीये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज याचिकेवरच्या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. ह्या याचिकेच्या सुनावणी दरम्यान नेमकं काय होण्याची अपेक्षा आहे, तोडगा निघेल का?
नक्कीच मधुरा, गेल्या सात दिवसापासून हा संप सुरू आहे आणि या संपावरती अद्यापपर्यंत तोडगा निघाला नाही आहे. बेस्ट प्रशासन असेल किंवा इतर संबंधित असतील यांच्यासोबत जी कर्मचाऱ्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांची बैठक झाली, मात्र त्यामधून कुठल्याही पद्धतीचा तोडगा निघाल निघालेला नाहीये. त्यामुळे आजच्या दिवशी तरी चर्चा होऊन या संपाबाबत काही तोडगा निघतोय का आणि हा संप मागे घेतला जातोय का हे पाहणं महत्त्वाचं असेल. एकीकडे असं असलं तरी गेल्या सात दिवसापासून हा संप सुरू आहे आणि आज आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि त्या दिवशी देखील मुंबईकरांचे हाल होताना आपल्याला पाहायला मिळतात आहे.
हम्म
या ठिकाणी मी कुर्ला भागामध्ये तिथे जर आपण बघितलं तर ऐन सकाळच्या वेळी बेस्ट बंद असल्यामुळे प्रवाशांची मोठी रांग लागलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. रिक्षा पकडण्यासाठी किंवा इतर वाहनं पकडण्यासाठी प्रवाशांची मोठी रांग लागलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यातच एस टीच्या काही बसेस ज्या आहेत त्या Mumbai तली जी विविध बस स्थानक आहेत बेस्टची तिथे सुरू आहेत, त्यामुळे त्याचा काहीसा दिलासा प्रवाशांना मिळताना पाहायला मिळतोय. मात्र एकीकडे असं असलं तरी बेस्टचा हा सगळ्यात मोठा संप झालेला आहे.
हम्म
सात दिवसापासून हा संप सुरू आहे, त्यामुळे आता आज तरी या सगळ्यावरती तोडगा निघतोय का आणि मुंबईकरांना जो त्रास होतोय त्यातून दिलासा मिळतोय का अशी अपेक्षा मुंबईकरांची आहे. एकीकडे होणारा हा त्रास असला तरी बेस्ट कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या देखील सोडवल्या पाहिजेत अशी देखील मुंबईकरांची भावना आहे. मधुरा.
अगदी अगदी देवेंद्र, धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल आणि या संदर्भातले सगळे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून वेळोवेळी वेगवेगळ्या बातमीपत्राच्या माध्यमातून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.